नमस्कार. सयाजीराव आणि ऐश्वर्या सारंगशी गोड गोड बोलून त्याला फसवत असतात. सारंग तर बायकोचा पूर्णपणे बैल बनलेला असतो. त्याला काय करावं ते स्वतःच समजत नाही. तो स्वतःची अक्कल कधी वापरतच नाही. बायकोच्या बोलण्याला नुसता हो हो करत असतो. मूर्ख बायकोचा बैल बायकोच्या तालावरच नाचत असतो. बायको सांगते आपण लोन काढूया, हा लगेच तयार होतो. पण जेव्हा घर गहाण ठेवायची वेळ येते तेव्हा जरा तो मागे सरकतो. तो घरच्यांचा विचार करतो. पण मात्र मूर्ख ऐश्वर्याने त्याच्यावर अशी भुरळ पाडून ठेवलेली असते की तो ते सुद्धा करायला तयार होतो. घर गहाण ठेवायला तयार होतो आणि शेवटी तो घर गहाण ठेवतो. तो कोणालाच विचारत नाही, ना सुमित्रा ना नानांना. फक्त ऐश्वर्या सांगते म्हणून तो त्या पेपर्सवर सह्या करतो. आता मात्र सारंगने पूर्ण वाट लावलेली आहे. घर गहाण ठेवून त्याने खूपच मोठी चूक केलेली आहे. सयाजीने आणलेला तो माणूस लगेच त्याच्या घराचे पेपर्स ताब्यात घेतो आणि पैशांनी भरलेली बॅग सारंगच्या हातात देतो. आता ते पैसे कसे कुठे वापरायचे हे देखील ऐश्वर्याच या मूर्ख सारंगला सांगणार. कंपनी बुडीत चालली आहे, कंपनीचं नुकसान होतंय असं सांगून ऐश्वर्याने आणि सयाजीने सारंगला आता फसवलेलं आहे. कारण रणदिव्यांची राख रांगोळी करायचीच असं या बापलेकीने ठरवलं आहे. तर इकडे सारंगला भीती वाटत असते. तो म्हणतो, ऐश्वर्या अहो आपण चुकीचं तर नाही ना केलं? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो काय सारंग किती घाबरता? अहो ही कंपनी, हे घर तुमच्याच तर नावावर आहे, तुम्हीच तर मालक आहात. आपण लगेच सोडवून घ्यायचं आहे. आपली कंपनी फायद्यात यायला लागली की आपण घर आपलं त्यांच्या ताब्यातून घेऊया सोडून, एवढं काय घाबरता त्यात? तेव्हा सारंग म्हणतो, पण नक्की ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा सारंग म्हणतो, हो स्वतःपेक्षा जास्त. मूर्ख सारंगला ऐश्वर्याने आता चांगलंच गुंडाळून ठेवलेलं असतं. ऐश्वर्या मनातल्या मनात म्हणते, वाट बघ, तुला हे घर मिळतंय, हे घर आता मी मिळवणार, तुम्हाला रस्त्यावर कशी आणते ना सगळ्यांना ते बघतच बसा. त्यानंतर ती पैशांनी भरलेली बॅग घेऊन सारंग आणि ऐश्वर्या घरात येतात. घरात आल्यावर सौमित्र विचारतो, काय रे सारंग कसली बॅग आहे? कधी मी जाताना तुझ्याकडे अशी बॅग बघितली नाही, ही कसली बॅग आहे? तेव्हा लगेच चोंबडी ऐश्वर्या सगळं सांगून देते. आता मात्र सुमित्रा आणि घरातल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. सुमित्रा म्हणते, काय म्हणजे तुम्ही कंपनीसाठी आपलं घर गहाण ठेवलं, लाज नाही वाटत? आणि एकदा आम्हाला विचारात घेऊन सांगावंसं नाही वाटलं, आम्हाला विचारून डिसिजन घ्यावासा नाही वाटला? काय रे सारंग, हिचं सोड, हिच्याकडून तर काहीच अपेक्षा नाहीत, पण तू तू सुद्धा नाही विचारलंस आम्हाला एवढा मोठा निर्णय घेताना. तेव्हा लगेच चोंबडी ऐश्वर्या म्हणते, कशाला कशाला विचारायचं तुम्हाला? अहो सारंग तर या घराचे आणि कंपनीचे मालक आहेत, ते काय ठरवतील तीच पूर्व दिशा.
आता मात्र सुमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सुमित्रा पुढे येते आणि सनसनीत सारंगच्या कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटली तुला एवढं मोठं पाऊल उचलताना? अरे एकदा आम्हाला विचारायचंच तरी. तेव्हा सौमित्र म्हणतो, अरे मूर्ख आहेस का सारंग तू? अरे काय हे करून बसलास तू? अरे आपलं घर गहाण ठेवलंस, एवढी वेळ आली रणदिव्यांवर. अरे मला सांगायचं, मी पैसे दिले असते. आणि मुळात कंपनी चालवता येत नाही तर कंपनी कशाला ताब्यात घ्यायची? ऋषिकेश दादाच्या हातात होती तेव्हा कधी असं झालं नाही. तू कंपनी चालवायला घेतली आणि कंपनी बुडीत गेली. आता मात्र सुमित्राला ऋषिकेश आणि जानकीची खरी किंमत कळते. तर आता सुमित्रा ही जानकी आणि ऋषिकेशला परत घरी आणेल का आणि सगळा कारभार त्यांच्या हातात देईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.